बापूंना पण बोला.
विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. सरकार, ब्रिटिश सरकारला हादरवून सोडणारे असे लोकमान्य टिळक भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी अनेक आंदोलनं केली आणि एक चतुसूत्री दिली, स्वराज्य, स्वदेश, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण, या चतुसूत्रीच्या जोरावर टिळकांनी एक कानमंत्र देऊन या आंदोलनाला फार मोठी धार दिलेली होती. त्यानंतर दुसरे annabhausathe यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं, साहित्य लिहिलेलं आहे. बरबाद्या, खंजारी, आवडी, चित्रातील कमळ, सरनोबत, तास, रावा, खोऱ्या, एवढ्याचे कणिक, चित्रा, पाझर, मथुरा, रामगंगा अशा कितीतरी कथा annabhausathe यांनी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी केलेलं काव्य अमळनेरचे अमर हुतात्मे, पंजाब दिल्लीचा दंगा, टिळा लावतो मी रक्ताचा, गरुडाला पंख, वाघाला नख, तशी महाराष्ट्राच्या चळवळीत खूप त्यांची गीतं गाजलेली आहेत. लेखनावर आधारित अनेक चित्रपट त्यांचे प्रसिद्ध आहेत. वैजंता, वारणेचा वाघ, तमाशा सुद्धा त्यांनी अनेक प्रकारे लोकनाट्य, लोकवग या भूमिका केलेल्या आहेत. दुष्काळात तेरावा, पेंद्याचं लगीन, मूक मिरवणूक, खापऱ्या चोर, निवडणुकीचे घोटाळे असे कितीतरी वग नाट्य त्यांचे प्रसिद्ध आहेत. पोवाडे म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियामध्ये त्यांनी गायलेला आहे. 1.5 महिने रशियामध्ये राहत असताना एका हॉटेलमध्ये त्यांचं तैलचित्र लावलं. अतिशय कमी शिक्षण असणारं हे व्यक्तिमत्व, परंतु जगामध्ये ज्ञानाचं भांडार देऊन गेलेलं आहे. अशा या लोकमान्य टिळक आणि annabhausathe यांना त्रिवार वंदन. यानंतर आमचे काही विद्यार्थी त्यांचे विचार मांडतील.
पल्लवी राजेश इयत्ता 9वी ड मध्ये विद्यार्थी आपल्यासमोर काही विचार मांडते.
नमस्कार, माझं नाव पल्लवी राजेश. दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877 मध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवला. चंद्राप्रमाणे शीतलता देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव निधी किरण कदम. मी इयत्ता 9वी क मध्ये शिकत असून माझे वर्ग शिक्षक खडकर सर. मी आज तुम्हाला अशा एका व्यक्तीबद्दल सांगणार ज्याने अनेक कार्य केले. तर मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. आणि समाजाला जगण्यासाठी दिले त्याने अभिमानाचे स्थान. साहित्य आणि लोककलेतून केले त्याने समाजाचं पूर्व निर्माण. आपले विचार, कर्म, प्रतिमा, प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे थोर व्यक्तिमत्व असणारे annabhausathe.
ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी विनंती. शाहिरांनी सांगितलं, कमी पडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही फक्त डफावरती थाप मारा. शाहिरांनी सांगितलं, शाहिरी पेटवा. अरे त्या बेळगावपासून नेपाळपर्यंत कळू द्या, माहीत पडू द्या की माझा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र वाघ आहे. हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा महाराष्ट्र आहे लेखणीचा. या देशाला स्वातंत्र्य मिळालं, संविधान मिळालं. या देशाची मुंबई, या महाराष्ट्राची मुंबई आम्ही कदापिही गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. भले आम्ही मेलो तरी चालेल, आमचे प्राण गेले तरी चालेल, पण आमची मुंबई, आमची मुंबई आमच्या महाराष्ट्रातच राहणार.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. Phone number 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.